नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण तूर डाळ बन मूग डाळ बनवणार आहोत. तर मूग डाळीचं असं मस्त असं वरण आपण बनवणार आहे. डाळ अशी आपली खमंग अशी शिजून गेलेली आहे. त्याच्यासाठी काय काय लागतं वरणासाठी ते आपण बघूया. वरण एकदम साधे आणि चांगलं पौष्टिक असं बनवणार आहे. खाण्याला या आरोग्याला खूप चांगलं असतं वरण, मुलांना, लहान मुलांना आणि सगळ्यांनाच, म्हाताऱ्यांना, कोताऱ्यांना, सगळ्यांना. कारण वरण खाल्ल्यानं खूप पौष्टिक असतं डाळ भात खाणं. तर ते वरण कसं बनवते मी ते तुम्हाला साधं सोपं असं दाखवते. या पद्धतीने डाळ अशी चांगली घोटून घ्यायची आहे, म्हणजे ती डाळ पूर्ण बारीक अशी होती. आता ही डाळ आपण घोटून घेतलेली आहे. तर आता त्याच्यासाठी काय साहित्य लागते तुम्हाला हे बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी काय साहित्य लागते हे घेतलेले आपण कोथिंबीर आणि हा घेतला आहे लसूण आणि जिरे आणि हा कढीपत्ता. तर बघा हे साहित्य घेतलेलं आहे. तर आता ते वरण कसं बनवता आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, या डाळीमध्ये आपण काय करणार आहे, हळद टाकणार आहे अशी, हे हळद टाकणार आहे डाळीमध्ये आणि थोडंसं पाणी टाकणार आहे आणि ते डाळ अशी घटा घटा अशी घोटून घेणार आहोत. म्हणजे डाळ बी बारीक होते आणि ते हळद बी त्याच्यात सगळीकडे लागल्या जाते. आता हे घोटून घेतलं आहे, डाळ अशी मस्त शिजलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, तर हे जिरे लसण आहे ना, हे थोडे ठेसून घ्यायचे. कारण कसं आपण तसंच आखेच टाकतो, अर्धे कुटू अर्धे कापून कुपून, त्याने चव काय वरणाला लागत नाही. तर त्याच्यासाठी हे जिरे लसण असे एकत्र असे मस्त असे ठेसून घ्यायचे. लय नाही ठेसायचं, असं बारीक आबडधोबड असे चेचून म्हणतात, पण आपण ठेसून म्हणायचं. एका हाताने हे बघा असे बारीक असे एका हाताने ठेसले, एका हातात मोबाईल धरून. तर हे बघा बारीक असे ठेसले एका हाताने, असं आबडधोबड ठेसायचं, याने चव येते वरणाला. आपण आ-, अर्ध टाकतो ना त्याने चव येत नाही, तर असं आबडधोबड वरणाच्या फोडणीत नेहमी टाकायचं, त्याने खूप चव येते. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण ही कढाई ठेवली, पातेल्यात नाही करणार मी, कढईतच वरण करणार आहे, म्हणजे पूर्ण दिसलं जातं तुम्हाला बी. तर आता ही कढाई ठेवली, कढाईमध्ये हवा तेल टाकलेलं आहे. आता ना आपण हे जिरे आणि लसण ठेचलेला तो टाकला आहे.
तर आता त्याचा तडका असा मस्त द्यायचा ना, म्हणजे चवच खमंग असं वरण तोंडाला चव येणारं आपण बनवत आहोत. तर आता हे जिरे बघा कसे जिरे आणि लसणाचा चांगला पेस्ट आणि तडका बसतोय. हे बघा वरून आपण टाकलंय त्याच्या हे टाकलंय, त्याच्यावरून आपण काय टाकलंय कढीपत्ता. आता कढीपत्त्याचा बी मस्त असा चांगला तडका बसतोय. या पद्धतीने चांगला तडका द्यायचा वरणाला, म्हणजे डाळ ही चवदार लागते. तडका जर आपण हलका फुलका दिला ना डाळीला टेस्ट येत नाही आणि डाळ चवदार लागत नाही. त्याच्यासाठी डाळीला नेहमी तडका असा मस्त द्यायचा. आता आपण त्याच्यासाठी हे फिक्कं नाही लागू वरण म्हणून त्याच्यासाठी मीठ आहे ना त्या तडक्यातच टाकणार आहे थोडं. आता हे तडका पाकीच छान असा बसलाय खमंग असा, आणि लय भाजायचा नाही काळा जरा असा लालसर करायचा. तर लालसर तडका आपला झालेला आहे. आता आपण मस्त डाळ टाकणार आहोत. खमंग असं वरण बघा. आता हे वरण असं मस्त हलवून घ्यायचं, याच्यात काय मीठ बीठ टाकायचं नाही. वरण असं मस्त हलवून घ्यायचं. त्याच्यावरून वरणावरून काय टाकायची कोथिंबीर. आता हे कोथिंबीर आणि वरण असं मस्त हलवायचं. तर आता आपलं हे वरण उकळणार आहे. उकळल्यावर असं खमंग वरण असं बनवून पहा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. मुगाच्या डाळीचं वरण आपण आज कसं बनवलेलं आहे पौष्टिक असं. तर ह्या पद्धतीने तुम्ही मुगाच्या डाळीचं वरण बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मुगाच्या डाळीचं साधं आणि सोपं वरण बघा. तर हे बघा वरण अजून आपलं उकळलं नाही आहे, तर उकळत हे वरण. हे बघा असं खमंग असं वरण. हे बघा मुगाच्या डाळीचं असं वरण बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता मैत्रिणी आपण याच्यावर ना झाकण ठेवणार आहे थोडं उकळण्यासाठी. हे बघा मैत्रिणी आपलं हे वळा वरण बघा किती छान झालेलं आहे, किती मस्त असं उकळलेलं आहे. तर ह्या पद्धतीने असं वरण तुम्ही करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मुगाच्या डाळीचं वरण बघा कसं उकळत आहे.
हे बघा, ह्या पद्धतीने आपण वरण बनवलेलं आहे. असं तुम्ही वरण बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मुगाच्या डाळीचं वरण. मस्त असा भात झालेला आहे. थांब बाई, हे वरण आणि हा भात, त्याच्याबरोबर खाणार आपण मुळ्याची चटणी. असं वरण बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. डाळ भातची रेसिपी.